नमस्कार मित्रांनो, मी ND Patil Pilivkar, Reform Agro सोल्युशनमध्ये आपलं खूप स्वागत आहे.
नमस्कार.
द्राक्षाचा वारसा असलेले सोनाका फार्म या घरातले आशिषभाऊ काळे, नान्नज सोलापूर, उत्तर सोलापूर या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत. हा जो प्लॉट आहे हा किंगबेरीचा प्लॉट आहे आणि आशिषभाऊ काळे यांनी किंगबेरीमधून झाडं चांगले सिलेक्ट करून हा प्लॉट तयार केलेला आहे. ऑगस्टमध्ये रुस्टॉक लावलेला आहे, मार्चमध्ये याचं ग्राफ्टिंग केलेलं आहे रुस्टॉकवर खाली आणि हा पहिल्या वर्षाचा प्लॉट आहे. यावर्षी हा फळछाटणी घेऊन आज 125 दिवस झालेले आहेत. 1 नोव्हेंबरची छाटणी आहे आणि अतिशय जबरदस्त क्वालिटी ह्या किंगबेरीची झालेली आहे. आणि विशेष म्हणजे हा प्लॉट सध्या यावर्षीचे रेट जे आहेत हे रेट जबरदस्त आहेत. ब्लॅक व्हरायटीला याची साईज जबरदस्त आहे, शुगर जबरदस्त आहे. म्हणजे ब्लॅक व्हरायटी असूनसुद्धा 21+ शुगर आहे, 21+ शुगर आहे. आणि याचा हे बेदाना करणार आहेत. गेल्या 2-3 वर्षापासून आशिषभाऊ काळे किंवा ज्यांनी ही व्हरायटी काढली दत्ताभाऊ काळे हे बेदाना करतात ब्लॅक व्हरायटीचा. यांनी आपापल्या मित्रांना ही किंगबेरी देऊन, किंगबेरी ही व्हरायटी देऊन त्यांच्याकडून ते परत माल वापस विकत घेतात आणि त्याचा वापस विकत घेऊन ते त्याचा बेदाना करतात आणि त्या बेदाण्याचं यांनी ब्रँडिंग केलेलं आहे. या ब्रँडिंगमध्ये काय आशिष भाऊ किती रेट मिळतो तुम्हाला पर किलो, तुम्ही काय विकता पुढं?
आम्ही एका व्यापाऱ्याला कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे,
कॉन्ट्रॅक्ट केलेलं व्यापाऱ्याबरोबर. हो,
त्याला 450 रुपये किलो
450 रुपये किलो. हो,
ह्याप्रमाणे बेदाणा तयार करून देतो.
बरोबर.
हा बेदाणा आपण जो आहे हा काढून रॅकवरती न वाळवता झाडावरतीच वाळवून घेतो.
हो, एक्झॅक्टली, बरोबर
त्यामुळे त्याच्यामध्ये शुगर आणि आरोमा इतका सुंदर येतोय, त्या पद्धतीने करू.
बरोबर.
ह्याला बाकीचं डिपिंग ऑइल नाही, कार्बोनेट नाही, काहीच नाही.
बरोबर बरोबर. यांनी काय केलेलं आहे पिण्या बापू इकडं, यांनी काय केलेलं आहे आशिषभाऊ काळेंनी की बाकीचे आता जे आहे त्यांचे भाऊ हे रॅकवर वाळवतात, परंतु आशिष भाऊंनी खूप अभ्यास करून प्रत्येक घडाच्या दांडा जो आहे, प्रत्येक घडाचा दांडा याला दोरी बांधून तो तारेला बांधलेला आहे आणि ते काडी कट करणार आहेत, ते काडी कट करणार आहेत आणि झाडावरच नैसर्गिक हा बेदाना रेझिन तयार करणार आहेत.
हो.
तर अशा पद्धतीचा ह्याचा मागच्या वर्षी त्यांनी काही 10 झाडावर ट्रायल घेतलेली आहे. त्याच्यावर डिपिंग ऑइल नाही आहे, इथिल ऑलाइट नाही आहे, कार्बोनेट नाही आहे. असा हा 100% रेसिड्यू फ्री बेदाना अतिशय चांगल्या क्वालिटीचा आणि त्याचा ॲरोमा, त्याची चव, त्यातला गर, वॉटर पर्सेंटेज आणि शुगर हे अतिशय चांगला आहे. आणि काळ्या द्राक्षामधले जे काही गुणधर्म आहेत हे अतिशय चांगले आहेत. तो बेदाना मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर जवळपास 700 रुपये किलोपर्यंत ग्राहकाला पडतो. म्हणजे परदेशातनं जे काही बेदाना येतो त्याच्यापेक्षाही चांगल्या क्वालिटीचा बेदाना, काळा बेदाना हा भारतामध्ये आशिषभाऊ काळे यांनी अतिशय चांगला तयार केलेला आहे. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगची सुरुवात केलेली आहे. शेतकऱ्यांनी ही व्हरायटी दिलेली आहे, त्याच्यात मार्गदर्शन दिलेलं आहे आणि ते मार्गदर्शन करून वापस हे द्राक्ष विकत घेता. तुम्ही शेतकऱ्यांना जे कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे किती रुपये पर किलोनं त्यांचा माल खरेदी करता?
400 रुपयाने आम्ही खरेदी करतो हा माल.
नाही, ओले द्राक्ष.
4 किलो. ओली द्राक्ष शक्यतो घेत नाही, कारण प्रत्येकांना ही डेअरिंग करत नाहीत झाडावरती वाळवायचं.
बरोबर बरोबर, हो,
झाडावरती वाळवायचं ही महत्त्वाची चर्चा आमचे मित्र विजय जाधव जे आहेत, ज्यांच्या ट्रीटमेंटच्या अंडर ही बाग खरी उभा राहिली.
बरोबर बरोबर बरोबर.
ऑगस्टमध्ये ग्राफ्टी रोपं लावायचे, रुस्टॉक लावला आणि मार्च एंडला कलम केलं आणि पहिल्या वर्षी माल आणण्यासाठी ह्यांनी जी ट्रीटमेंट बसवली ते एक मुद्दा पहिला झाला.
रुस्टॉक लावला, मार्चमध्ये कलम केलं. बरोबर बरोबर बरोबर.
त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे परत आम्ही चर्चा केली की झाडावरती वाळवल्यानंतर काय होईल.
हम्म हम्म
गेल्या वर्षी जो दुसरा प्लॉट होता त्याच्यामध्ये आपण ती ट्रायल घेतल्या.
हो हो,
आम्हाला बरेचसे विचार होते की पाऊस पडला तर काय होईल, पण ज्यावेळेला विजय जाधवनी सांगितलं की ह्याच्यावरती जे वॅक्स कोटिंग आहे ही वॅक्स कोटिंग नॉन रिटर्न वॉलसारखं काम करतात.
बरोबर बरोबर बरोबर.
आतलं मॉइश्चर बाहेर येऊ शकतं पण बाहेरचं मॉइश्चर आत जात नाही.
आत जाऊ शकत नाहीये
त्यामुळे हे कुठलाही पाऊस जरी झाला तरी ह्याला काही नुकसान नाही, काही नाही, क्रॅकिंगचा विषय नाही, शूट आपण कट केलेला आहे, त्यामुळं ती अडचण नाही आहे.
तर क्रॅकिंग नाही, शूट कट केलेले आहेत. बरोबर आहे, बरोबर बरोबर.
आणि त्या पद्धतीने आता करतो आहोत.
नाही नाही, मला हे विचारायचं होतं की आशिष भाऊ, तुम्ही जे शेतकऱ्यांना काही मार्गदर्शन करून त्यांच्या बागा उभा करून गेलेले आहेत आणि किंग बिरीचा काळा माल बेदाण्यासाठी त्यांच्याकडून घेता, तर त्यांच्या ओल्या मालाला किती पैसे तुम्ही देताय?
बाहेरनं आम्ही डायरेक्ट ओला माल घेत नाही, कारण काय आहे, त्यांनाच बेदाणा करायला लावतो.
त्यांनाच बेदाना करायला लावताय? बरोबर,
आणि त्याच्यामध्ये अडचण काय येते, आपल्याला बेदाण्यासाठी 22-23 शुगर लागते.
हो, बरोबर, हो,
शेतकऱ्याची मानसिकता 22-23 शुगर असतो, थोडा लूज पडतो माल.
बरोबर, हो हो,
त्याची मानसिकता अशी होती की त्याच्यामध्ये वजन कमी मिळते.
कमी मिळेल, हो हो,
हे जर समजा मी जर तुमचा प्लॉट 100 रुपये किलो घ्यायला आलो, मी प्रयत्न काय करणार 22-23 शुगर यायला, ती यूज तर ह्याच्यातलं पाण्याचं पर्सेंट कमी होतं, मग त्याच्यामध्ये माल जो आहे जो एकरी 12 टन निघणार आहे त्याच्याही तो 8 टन निघतो.
बरोबर, एक्झॅक्टली, कमी होतं आणि वजन कमी मिळून जातं. हां, बरोबर बरोबर
त्या शेतकऱ्यांचं नुकसान होतं, मत खराब होतं.
बरोबर, हो,
म्हणून आम्ही काय करतो, तुम्हीच बेदाणा करा, येऊन घाला 400 रुपये Kilo याप्रमाणे.
बरोबर. 400 रुपये kilo. Very nice, very nice. खूप अभिनंदन तुमचं. आणि
आणि ह्याच्यामध्ये क्वालिटी पॅरामीटर असं करतो, 50 ग्रॅम तुमचा बेदाणा आला, 50 ग्रॅम वजन करून घेतो, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त 20 मनुके असायला पाहिजे.
बरोबर बरोबर, 20 मनुके असले पाहिजेत. अच्छा, ओके,
20 मनुक्याच्या वर गेला की त्याचा रेट 375, त्याच्या पुढे गेला की 350.
बरोबर, हो,
पण शेतकऱ्याचं नुकसान होऊ देत नाही, सगळा माल 100% घेतो.
100% घेता. बरोबर बरोबर.
खूप खूप छान आहे. हे एक नवी दिशा आहे आणि ह्या
आणि सर्वात महत्त्वाचं, गेल्या वर्षी माझा मुलगा नेदरलँडमध्ये होता.
बरोबर.
मी 100 किलो बेदाणा पाठवलं होतं बाय फ्लाईट एअरने.
बरोबर. हो.
तर तिथं जवळपास 3000 रुपये किलो ह्याप्रमाणे विकू शकतो आपण.
वा, म्हणजे संधी आपल्याला खूप आहेत.
खूप मोठी आहे.
आपण जर समजा त्याचा चांगल्या क्वालिटीचा बेदाना केला, त्याचा रेसिड्यू टेस्टिंगचे रिपोर्ट ठेवले आणि आपण जगातल्या कोणत्याही मार्केटमध्ये जर हे काळ्या बेदाण्याचे काळा बेदाणा जर पाठवला तर शेतकऱ्यांना आणखी पैसे जास्त मिळतील. म्हणजे सध्या तुम्ही 400 रुपये शेतकऱ्यांना दर देता आहात प्रति किलो बेदाण्याला, तर तो रेट मला वाटतं 1000 रुपये तुम्ही शेतकऱ्यांना देऊ शकता,
100%. हो, 1000 रुपये आपण देऊ शकू, 100% देऊ शकू.
म्हणजे हा अभिनव उपक्रम खूप चांगला आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्रात द्राक्ष कमी झालेले आहेत या वर्षी, परंतु ह्याच्या मागच्या वर्षीपर्यंत जेवढं क्षेत्र होतं याच्या चारपट जरी क्षेत्र वाढलं आणि प्रत्येकजण टेबल ग्रेप्स असतील, युरोप एक्सपोर्ट असेल, बेदाना एक्सपोर्ट असेल किंवा बेदाना रेसिड्यू फ्री असेल किंवा हा काळा बेदाना, याच्यामध्ये द्राक्ष शेतीला खूप संधी आहेत.
हो. हो,
आव्हानं कमी आणि संधी जास्त आहेत असं म्हणायला हरकत नाही आहे.
100%.
तर द्राक्ष शेती अजूनही आपण वाढवू, मात्र आपली एक दिशा नक्की असली पाहिजे की आपल्याला काय करायचं. वेगळ्या वेगळ्या शेतकऱ्यांनी वेगळ्या वेगळ्या सेगमेंटमध्ये येऊन द्राक्षाच्या आपण द्राक्ष निर्मिती जर केली आणि वेगळे वेगळेचे प्रॉडक्ट आपण जर मार्केटमध्ये दिले तर नक्कीच द्राक्ष शेती एवढे पैसे कोणत्याही पिकात नाहीत. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.
बंद करा, बंद करा.
तरी तरी मापात केला.
बस बस, बंद करा.
ह्याला ही लाव, बोट लाव, बोट लाव लवकर.
लांबी किती? 43 44.